ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दोन लाख ब्याऐंशी हजार तीनशे बावीस रुपये किमतीच्या बत्तीस पॉईंट नऊशे वीस टन सिमेंटचा अपहार करणाऱ्या दोघा जणांना पनवेल तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सिमेंट हस्तगत करण्यात आला. नवकार लॉजिस्टिक कंपनी कोनगाव पनवेल ते Amit infra logic India private limited Turbhe दरम्यान आरोपी संदीप कुमार सरोज वय अठ्ठावीस राहणार रायबरेली व त्याचा सहकारी भीमाशंकर पुजारी वय सत्तावीस राहणार चेंबूर व इतर तीन आरोपी यांनी संगनमत करून त्यांच्या ताब्यात दिलेला दोन लाख ब्याऐंशी हजार तीनशे बावीस रुपये किमतीचा सिमेंटचा माल हा इच्छित स्थळी न पोहोचवता तो ट्रकमधून काढून घेऊन त्याची विक्री केली आणि स्वतःच्या फायद्याकरता या मालाचा अपहार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर वपोनी अनिल पाटील, गुन्हे पोलीस निरीक्षक जगदीश शेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सपोनी संजय गळवे, विजय देवरे, महेश धुमाळ, सुनील कुदळे, आकाश भगत आदींच्या पथकाने तांत्रिक तपास व गुप्त माहितीद्वारे शोध घेत असताना आरोपी उत्तर प्रदेश येथील जगतपूर रायबरेली या ठिकाणी जाऊन लपल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ जगतपूर पोलीस ठाणे यांची मदत घेऊन या ठिकाणी सापळा रचला आणि या आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून गुन्ह्यातील माल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.